Maharashtra Kranti News बघूयात दिवसभरातील टॉप ठळक घडामोडी. कळवण कनाशी पाच पांडव यात्रेला उत्साहात प्रारंभ. आमदार नितीन पवारांची रथोत्सवाला हजेरी, पाच पांडवांचे घेतले दर्शन. सुरगाणा ई-केवायसी न केल्यास रेशन होणार बंद. सुरगाणाचे तहसीलदार राठोड यांची माहिती. नागरिकांना ई-केवायसी करण्याचे केले आवाहन. नाशिक सराईत हद्दपार आरोपीला नाशिक रोड पोलिसांनी पुणे येथून घेतले ताब्यात. संदीप पवार यांच्या पथकाची उत्कृष्ट कामगिरी. सटाणा हरणबारी आश्रमशाळेला आमदार दिलीप बोरसे यांची भेट. शैक्षणिक गुणवत्ता व स्वच्छतेबाबत उपस्थितांना सुनावले खडे बोल. सुरगाणा चिंचला येथील दारू अड्ड्यावर पोलिसांचा छापा, हजारो रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. सुरगाणा पोलिसांची कारवाई. इगतपुरी विद्यार्थिनीवर अत्याचार, गावकऱ्यांनी पाडला कडकडीत बंद. अशाच ताज्या घडामोडी बघण्यासाठी आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि रहा अपडेट महाराष्ट्र क्रांती न्यूज सोबत. धन्यवाद.